चोपडा तालुक्यातील तावसे बुद्रुक येथील सौ कमलबाई जीवनलाल चौधरी या मागील पंचवार्षिक निवडणुकीत लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आल्या होत्या. तर सन 2024 ते सन 2029 साठी सौ रेखा किशोर चौधरी या लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आल्या आहेत. सद्यस्थितीत कमलबाई जीवनलाल चौधरी या ग्रामपंचायतीत ग्रामपंचायत सदस्य देखील नाहीत, तरी देखील त्यांनी ॲड. जी. के. पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी जे बॅनर तयार केले आहे, त्या बॅनरवर चक्क लोकनियुक्त सरपंच म्हणून उल्लेख केला आहे. त्यामुळे लोकांच्या मनात व तालुकावासियांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे की तावसे बुद्रुक येथील सद्यस्थितीतील लोकनियुक्त सरपंच कोण? ते घराणे एवढ्यावरच थांबले नाही, तर मुलगा पद्माकर जीवनलाल चौधरी हे देखील विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन आहेत, तरी देखील त्यांच्या फोटोखाली चेअरमन विविध कार्यकारी सोसायटी तावसे बुद्रुक असा उल्लेख करण्यात आला आहे. तावसे बुद्रुक विविध कार्यकारी सोसायटीचे सद्यस्थितीत चेअरमन ज्ञानेश्वर पुरुषोत्तम पाटील हे आहेत. दोघेही म्हणजे आई व मुलगा यांच्याकडे सद्यस्थितीत बॅनरवर उल्लेख केलेली पदे नाहीत, तरी देखील पदांचा खोटा आव कशासाठी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. खोटी शान मिळवून नेमके काय साध्य करायचे आहे असा प्रश्न सुज्ञ नागरिक विचारत आहेत. सदर बॅनर संदर्भात ग्रामसेवक आणि सरपंच पती यांना विचारणा केली असता त्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त करत बॅनरवर पदांचा चुकीचा उल्लेख केला असल्याचे म्हटले आहे. यावरून असे निदर्शनास येते की काही लोकांना राजकीय फोबिया झाला असल्याचे लक्षात येते. पदावर नसताना चुकीच्या पद्धतीने पदांचा उल्लेख करून आपणच गावाचे कारभारी आहोत असे दाखवण्याचा असा हा केविलवाणा प्रकार दिसून येतो.